सत्संगतजी प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर आज मनुष्य धड पडेपर्यंत धडपडतोय ना, त्याचं कारण एकच आहे की प्रत्येकाला सुख पाहिजे, समाधान पाहिजे, आनंद पाहिजे, घरामध्ये प्रेम पाहिजे. आणि असाच एक सदग्रस्त सुखाच्या शोधामध्ये, आनंदाच्या आणि समाधानाच्या शोधामध्ये माझ्यापर्यंत येऊन पोचला. आणि तो म्हणतो, महाराज तीर्थाटन केले, व्रतवैकल्य केले, नेमधर्म केला, परंतु सुख काय प्राप्त होत नाही आहे, घरामध्ये शांती आणि समाधान काय प्राप्त होत नाही आहे, घरामध्ये प्रेम, नम्रता, सहनशीलता कोणत्याच गोष्टी नाही आहेत, घरामध्ये प्रेम नावाची गोष्टच राहिलेली नाही आहे. ते म्हणतात की महाराज सुख शोधता शोधता जीवन गेले वाया, सुख तर भेटलेच नाही परंतु सुकून गेली काया. महाराज उपाय सांगा. त्याला म्हटलं, बाबा रे, काशी केली, बनारसी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. घाबरू नको, उपाय सांगतो, पाचशे रुपये ठेव. अरे ठेवू नको, मन बघत होतो, खिशातला पैसा खोटा, विश्वातला देव मोठा बघ. तो विश्वातला मोठा असणारा देव जाणण्यासाठी उपाय सांगतो. आध्यात्मिक वर्तमान सद्गुरूला शरण जा. आणि म्हणे आध्यात्मिक वर्तमान सद्गुरू म्हणून निरंकारी माताजी अर्थात सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज प्रगट झालेत बघ. त्या आध्यात्मिक सद्गुरूला शरण जा, श्रद्धेचा नमस्कार कर आणि हरीला प्राप्त करून स्वतःच्या जीवनाचा उद्धार करून घे बघ. तू चिंतेत दिवसभर असतो की तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, आणि रात्रभर विचार करतो की भक्ती करू की पोट भरू, सांगा देवा मी काय करू, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे. मग रात्रभर विचार करतो की याव करू त्याव करू, सकाळी उठल्यानंतर तुला वाटतं की काय करू काय करू. घाबरू नको, उपाय सांगतो, पाचशे रुपये ठेव. अरे ठेवू नको, मन बघत होतो, खिशातला पैसा खोटा, विश्वातला देव मोठा बघ. आध्यात्मिक गुरुला शरण ये आणि सत्संग कर, सेवा कर, सुमिरन कर. आणि हे केल्याच्या नंतर मी तुला खात्री देतो की तुझ्या घरामध्ये घरपण येईल बघ, सुख शांती समाधान मिळेल बघ. या बाकीच्या भौतिक सुखामध्ये पाठी लागलास तर तुला ते सुख आणि समाधान भेटणार नाही, कारण ते क्षणिक असतं. तुला शाश्वत समाधान भेटलं पाहिजे, शाश्वत सुख भेटलं पाहिजे. त्यासाठी आध्यात्मिक गुरुला शरण ये बघ. कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिन है उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी हरी का दास, थोडे थोडे सब दुखी सुखी हरी का दास. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.